तालुक्यातील मोजे कानडखेड येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 299वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. होळकर नगरीत सकाळी सरपंच सुमनबाई मारुतराव बखाल यांच्या हस्ते राजमाता अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करण्यात आले. तर दुपारी समस्त गावकऱ्यांना जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. तर सायंकाळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणात डीजेच्या तालावर ठेका धरत संपूर्ण गावभर मिरवणूक काढण्यात आली. अतिशय शांतच्या वातावरणात मिरवणूक पार पडली. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री मुजबुले साहेब यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर दिनांक 31 मे 2024 रोजी जयंतीच्या औचित्याने गावात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. त्यात 52-53 लोकांनी रक्तदान करून राजमाता अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन केले. अहिल्याबाईंच्या कार्याचा इतिहासाची उजळणी करीत प्रतापराव बखाल यांनी अहिल्याबाईंच्या आदर्श राज्यकर्ते बनून या देशात चांगली व्यवस्था निर्माण करण्याचे एक महान काम केले. त्यांच्या या विचारांचा, कार्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. आपण गावामध्ये अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी केली, कशा पद्धतीचं वातावरण होतं, काय माहोल होतं?
कसं आहे, आम्ही दरवर्षी 6 तारखेला गावामध्ये जयंती काढत असतो अहिल्यादेवींची. तत्पूर्वी आम्ही 31 मे 2024लाही अहिल्यादेवींची जयंती साजरी केली. त्या जयंती साजरी करण्याची एक आमची कार्यपद्धती अशी होती, आम्ही रक्तदान शिबिर घेतलं होतं. रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ 52 ते 53 लोकांनी रक्तदान केलेलं आहे. तसेच आम्ही वृक्ष लागवडीचाही कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि <clears throat> ते दोन कार्यक्रम केल्याच्या नंतर दरवर्षीप्रमाणे 6 जूनला आमची एक गावात छोटेखानी मिरवणूक निघत असती. आज ते मिरवणूक संपन्न झालेली आहे. अतिशय शांततेच्या वातावरणात आमची मिरवणूक निघाली आणि संपन्न झाली. तत्पूर्वी अहिल्यादेवीची जयंती का करावी, कशामुळे करावी आणि त्याच्यातून आपण काय बोध घ्यावा या गोष्टीवर बऱ्याच लोकांना प्रबोधन करण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर बोलावले होते 31 तारखेला. तर त्या लोकांनी बऱ्याच काही मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि गावकऱ्यांनाही अशीच विनंती आहे की बाबा अहिल्यादेवी म्हणजे काय, अहिल्यादेवींनी एक न्यायव्यवस्था न्यायव्यवस्थेचं प्रचलन पाडलं होतं. न्यायव्यवस्थेत त्या एवढ्या म्हणजे भयानक होत्या की त्यांनी स्वतःच्या मुलाला सुद्धा न्याय म्हणजे न्यायदानातून शिक्षा दिलेली होती. तर अशा एक थोर महिला नेतृत्व आणि व्यक्तिमत्व आमच्या अहिल्यादेवी यांना मानाचा मुजरा. आणि भरपूर आता या म्हणजे जसं आपण डिजिटल युग म्हणतो, या डिजिटल युगामध्ये बऱ्याच लोकांना अहिल्यादेवीचं आत्मस्थान, ज्ञान आत्मस्थान करून बऱ्याच आपले काही काही व्यसनं असतील ते सोडावे किंवा अधिक ज्या जगाला चांगल्या गोष्टी असतात त्या आत्मसात कराव्या. आणि अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व आपल्या गावकरी आणि नागरिकांना अहिल्यादेवीच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.